नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज मी अत्यंत महत्त्वपूर्ण पण गंभीर विषयावर बोलणार आहे. मित्र हो, latur जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शरद आपल्या Ajit Pawar गटाचे यांना सहकार मंत्रीपद मिळाले. त्यांना अत्यंत महत्त्वाची जबाबदारी मिळालेली आहे. हा काटेरी मुकुट आहे आणि या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं, एक सरपंच, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून संचालक, व्हाईस चेअरमन, पतपेढी, नागरी सहकारी बँका, वेगवेगळ्या कॉपरेटिव्ह संस्था, दूध डेअरी, साखर कारखाना असे अनेक संस्था चालवण्याचा प्रॅक्टिकल अनुभव बाबासाहेब पाटील यांना आहे. बाबासाहेब पाटील मंत्री झाल्यानंतर लातूरमध्ये देवघर येथे ते गेले. त्यानंतर उत्तमराव जाधव त्यांचे नातेवाईक तसंच आशियानावर गेले. आता देवघर ला पक्षाचं म्हणून जाणं योग्य आहे, पण आशियानावर गेल्याची मात्र लातूरातच उलट सुलट चर्चेला उधाण आलेली आहे. बाबासाहेब पाटील यांनी निश्चित राजकारणामध्ये सुडाचं द्वेषाचं राजकारण केलं नाही, पण या निमित्तानं सहकारातील फार मोठे मोठे चॅलेंज, अनेक कुक्कुटपालन संस्था, अनेक पतपेढ्या, अनेक नागरी सहकारी बँका, अनेक मत्स्य संस्था आणि ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत बाबासाहेब पाटील हे संचालक आहेत त्या बँकेमध्ये अनेक लोकांना सभासद करून घेतलं जात नाही. ज्या पद्धतीनं बँकेनं काही चांगले काम केलेले आहेत तसंच वाईट ही काम केलेले आहेत. म्हणून बाबासाहेब पाटलांना मराठवाडा नेताच्या वतीनं नम्रतापूर्वक विनंती करावीशी वाटते की आपलं खातं भारताचे गृहमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे. नरेंद्र मोदी यांनी परवा जो कालचा जो पंचवीस तारखेला लाल बहादूर आपले अटल बिहारी वाजपेयी यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम ठेवला होता सहकारातून समृद्धीकडे, बाबासाहेब पाटील अभ्यासू, हुशार, चिकित्सक आणि लहान सहान गोष्टीचे उलट सुलट विचार करणारे, एक वाचनाची सवय असलेले, खेळाडू वृत्तीचे असं व्यक्तिमत्व आहे. इतरांच्या कामात हस्तक्षेप करणं त्यांना आवडत नाही. निश्चित आशियानाचे आणि त्यांचे संबंध चांगले आहेत. हे जरी असलं तरी त्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं चेअरमन केलं नाही किंवा जिल्हा परिषदचं अध्यक्ष केलं नाही. अनेक वेळा त्यांना अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. आम्हाला आठवत आहे, बाबासाहेब पाटील विसरले जरी असतील तर एक ई आर होते आणि त्या ई आरला तुमच्या संस्थेचं रेकॉर्ड जप्त करा म्हणून लातूरहून फतवा निघाला होता आणि त्या अधिकाऱ्यानं नाटकं करायचे प्रयत्न केला असताना तुम्ही त्या अधिकाऱ्याला ठणकावून सांगितलं होतं, योग्यला योग्य आणि अयोग्याला अयोग्य म्हणायचं. कारण अशा प्रकारचे अनेक ई आर, अनेक डी डी आर, अनेक जॉईंट रजिस्ट्रार, अनेक चेअरमन, अनेक साखर कारखान्याला लोकांना सभासद करून घेतलं जात नाही. सहकारी साखर कारखाने हे वैयक्तिक समजतात, म्हणून हा फार मोठा काटेरी मुकुट आहे. मला असं आठवतंय, स्वर्गीय विलासरावजी देशमुख म्हणायचे, साखर कारखाना दिवाळखोरीत, चेअरमन मात्र गुटगुटीत. तर त्या ठिकाणचा अनाठाई खर्च बंद झाला पाहिजे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा बांधकामाचा खर्च हा सुरुवातीला शिवाजीराव नाणे यांच्या काळात किती झाला आणि त्यानंतर किती झाला, किती बांधकामं केले गेले, प्रिंटिंगचे कामं किती केले गेले, ते प्रिंटिंगचे कामं कुठून केले जातात. आणि आम्हाला सांगावंसं वाटतं की आता अगोदर लातूर जिल्हा, ahmadpur तालुका, लातूर जिल्हा हा रोल मॉडेल झाला पाहिजे. इथं नाकापरीस मोती भारी आणि सगळेच भारी कारभारी. निश्चित आम्ही लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, मांजरा सहकारी साखर कारखाना, विकास सहकारी साखर कारखाना, रेणा सहकारी साखर कारखाना, रेणाचे विद्यमान चेअरमन हे तुमचे मावस भाऊ जरी असले, आम्ही त्यांना डिस्टर्ब करा म्हणत नाही, <coughs> पण सहकारी चळवळ ही समृद्ध झाली पाहिजे. सहकारी चळवळीचा समृद्धी जर करायची असेल तर वेगवेगळ्या लिफ्ट इरिगेशन योजना असतील, शेतमजुराच्या संस्था असतील, घर गृहनिर्माण संस्था असतील, पततारण संस्था असतील. काल ज्या पद्धतीनं मत्स्य संस्थेला जिल्हा मध्यवर्ती बँक ही सभासद करून घेत नाही, एवढाच नाही तर पाटील साहेब लक्षात ठेवा तुम्ही की तुम्ही ज्या बँकेचे व्हाईस चेअरमन होतात, संचालक होतात, त्या एम डी मेले का भारतातले सगळे? आज मा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा एम डी हा फक्त नात्यातला आहे आणि सांगेल तिथं सह्याजीराव आहे म्हणून त्याला बसवलं जातं. म्हणून अशा आमूलाग्र सूचना, आमूलाग्र बदल करणं हे तुमचं जबाबदारी आहे. हा एक काटेरी मुकुट आहे. घराघरात सहकार चळवळ गेली पाहिजे. गरीब माणूस हा श्रीमंत झाला पाहिजे, ताकदवार झाला पाहिजे. आणि तुम्ही या सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे जाणता. ज्या वेळा तुम्ही पाहिला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीला तुम्हाला पाडण्यासाठी सुद्धा कशा प्रकारे प्रयत्न केले गेले, हास्य विनायकरावला राखून तुम्हाला चेक अँड बॅलन्स करण्याचा कसा प्रयत्न केला गेला, कधी डॉक्टर कदमला पुढे केला असेल, आणखीन कधी कुणाला पुढे केला असेल, पण महाराष्ट्राच्या हितासाठी मी जाता राहील काय जगपळभर म्हणतील हाय हाय म्हटल्याप्रमाणे तुम्ही प्रचंड अभ्यासू आहात, चिकित्सक आहात, वाचनाची सवय आहे, तुम्ही दौरे करता.
<coughs> म्हणजे फक्त बघण्यासाठी नाही, फक्त एंटरटेनमेंटसाठी नाही, तर वेगवेगळ्या पतपेढ्याचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे. किमान जनाची नाही मनाची लाज म्हणून तरी करोडपती माणूस हा मजूर जर असेल, बोगस मजूर संस्थावर काही ना काहीतरी कारवाई केली गेली पाहिजे. निश्चित मजूर सोसायटीला आज तीस लाखापर्यंतचे काम असतील, तुम्ही पन्नास लाखाचं करा, कोटीचं करा, पण त्या ठिकाणी खऱ्या मजुराला दहा वीस टक्के दहा लाख पाहिजे, ठीक आहे, एक कोट दोन कोट, पण अब्जोधीश जर मजूर संस्था प्रक्रिया गटातून जिल्हा मध्यवर्ती बँकेला निवडून येऊन जर चेअरमन होणार असतील, अशाच प्रकारे दूध संस्था असतील, दूध संस्था दिवाळखोरीत कशा निघतात आणि जे चेअरमन डायरेक्टर यांना कठोरात कठोर शिक्षा केली गेली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं फार मोठं पुण्याचं काम आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कोण साहेब? बाबासाहेब. एकच साहेब, बाबासाहेब पाटील. आणि तुम्ही ज्या वाईट प्रथा आहेत, perfect proper man proper place, Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा एम डी हा तज्ज्ञ असला पाहिजे, अभ्यासू असला पाहिजे. जातीचं नात्या गोत्याचं संकुचित विचार राजकारण न करता शेतकऱ्यांना अधिकात अधिक वेगवेगळे ग्रामीण उद्योग सुरू झाले पाहिजेत, कुटीर उद्योग सुरू झाले पाहिजेत, चर्मकाराचे उद्योग सुरू झाले पाहिजेत, कापड उद्योग सुरू झाले पाहिजेत. आणि ज्या पद्धतीनं आम्हाला आठवतंय, कन्हेरी मठाच्या महास्वामीजींनी म्हटलं की प्रत्येक गाव हे अगोदर स्वावलंबी होतं, स्वयंपूर्ण होतं. आणि बाबासाहेब पाटील योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे आज चांगले आहेत. तुमची दृष्टी आहे, दूरदृष्टी आहे, म्हणून डोळ्यावर झापड न येऊ देता चुकीच्या गोष्टीला निश्चित दिलीपराव मित्र असतील, अमित मित्र असतील, धीरज यांना सूचना द्या. आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक खऱ्या अर्थानं सहकारी पतपेढ्याला कर्ज देणं आणि त्यातनं शंभर टक्के वसुली होती, पण त्याही ठिकाणी बऱ्याच पतपेढ्या ह्या दिवाळखोरीत कशा निघतात. सहकारी साखर कारखाने ज्या चेअरमननी दिवाळखोरीत काढले त्या डायरेक्टर बोर्डावर कारवाया झाल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं सहकारी चळवळ पुन्हा एकदा सहकारी चळवळला गतवैभव प्राप्त करून देण्याचं काम बाबासाहेब पाटील यांनी करावं. निश्चित हे कठीण आहे, पण तुम्ही करू शकता. तुम्ही अभ्यासू आहात. कायद्यात बसून काय द्यायचं आणि काय घ्यायचं याही पेक्षा प्रशासनाला शिस्त लागली पाहिजे आणि शिस्तीतनं समृद्धी, प्रगती, विकास झाला पाहिजे. मित्र हो, योग्य वाटलं मराठवाडा नेता यूट्यूब लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.